नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. जन्मदात्री आईवर कोयत्याने वार, कणकवलीत मुलाकडून आईचा खून. सफाई मित्रांना मोठा दिलासा, खात्यात पगार जमा. आणि किल्ले सिंधुदुर्ग होडी प्रवासी वाहतूक सुरू, पर्यटकांची संख्या वाढली. आता पाहूया सविस्तर बातम्या. बजरंग दल सावंतवाडीच्या कार्यकर्त्यांनी गोव्यात कत्तलीसाठी जाणाऱ्या गुरांची तस्करी रोखत संबंधितांना बांदा पोलिसांच्या ताब्यात दिलं. थरारक पाठलाग करून गोवंश हत्या करणारी गाडी गोरक्षकांनी धरून दिली. गोवा येथील मालवाहू गाडीतून या गुरांची अवैधरित्या वाहतूक होत होती. चोरवाटेने ही गाडी गोव्यात जात असताना बजरंग दल सावंतवाडीच्या कार्यकर्त्यांनी ही गाडी अडवत तस्करी रोखली. थरारक पाठलाग करत ही मोहीम राबवण्यात आली. राज्य सरकारनं गायींना गोमातेचा दर्जा दिलेला असताना भरदिवसा गोतस्करीचं धाडस केलंच कसं जातं असा सवाल उपस्थित होत असून बांदा पोलिसांच्या भूमिकेबाबतही संशय व्यक्त केला जात आहे. गोरक्षकांनी याबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. तसंच यामध्ये स्थानिक व्यापारी असून त्यांच्यावरही कारवाई करण्याची मागणी बजरंग दलानं केली आहे. दरम्यान वाहन चालकाकडून ही गाडी गोवंश कत्तलीसाठी जात असल्याचं कबूल केलं. यानंतर या तस्करांना गोरक्षकांनी बांदा पोलिसांच्या ताब्यात दिलं. यानंतर पुढील कारवाई बांदा पोलीस करत आहेत.
कुठनं आणली गाडी? कुठनं?
तिथे आतमध्ये भरले ते गावाचं नाव मला माहिती नाही.
हा, त्याचं नाव काय मालकाचं?
मालकाचं नाव फ्रॅशर.
आणि इकडचा
ते दत्ता.
दत्ता आडनाव काय?
आडनाव मला माहिती नाही.
हे कुठे आता चालले?
ते मडगाव चालले.
कशासाठी?
ते कपाळा घेऊन चाललाय तो तो मालक कपाळा घेऊन चाललाय.
मग तू कशाला आलास इकडे बा- गाडी भरायला? किती वेळाने आलास इकडे?
मी ते पहिल्यांदा आलो इथे आज.
मग परमिट आहे गाडीचं?
नाही, परमिट नाही.
इकडून सोडली कशी लाटीवरनं?
नाही, एम टी गाडी आलो आलोय साहेब. मग आता ते मला तिकडून आतमध्ये कुठेतरी घेऊन जात होता तो.
कोण?
तो कुठे भरले ना दत्ता म्हणून त्या त्याने आतमधून तो पुढे पुढे जात होता मोटरसायकलीने.
हा हा कुठे? हा.
त्याच्या पाठीपाठी मी मी गेलो.
सावंतवाडीतील वेंगुर्ला आगारातून सुटणाऱ्या वेंगुर्ला सातार्डा बस फेरी अनागोंदी नियोजनामुळे फटका बसला आहे. सर्वसामान्य प्रवासी व विशेष करून विद्यार्थ्यांना फटका बसला असल्यामुळे पुन्हा एकदा वेंगुर्ला आगारातील कारभार चव्हाट्यावरती आला आहे. वेंगुर्ला आगारातील बस फेऱ्यांचं नियोजन वादाचा विषय ठरला आहे. ही बस फेरी तात्काळ पूर्ववत करा, अन्यथा वेंगुर्ला आगाराची एकही बस मळेवाड गावातून जाऊ देणार नाही असा इशारा उपसरपंच हेमंत मराठे यांनी दिला आहे.
वेंगुर्ला आगाराच्या ज्या बसफेऱ्या सोडल्या जातात गोव्याच्या दिशेने किंवा सातारड्याच्या दिशेने, तर त्या नेहमीच त्याचं नियोजन हे कोलमडलेलं असतं आणि त्याचा फटका हा सर्वसामान्य नोकरदार असेल, कामानिमित्त जाणारा प्रवासी असेल, आणि सगळ्यात मोठा फटका बसतो तो शालेय मुलांचा मुलांचा. कॉलेजला जाणारी जी सकाळची मुलं असतात त्या मुलांना फार मोठे कष्ट घेऊन त्या शाळेपर्यंत किंवा कॉलेजपर्यंत जावं लागतं. आणि हे आजचंच नाही तर गेली वर्ष दीड वर्ष कोरोनानंतर हे पूर्ण असंच चालू आहे आणि गाड्या नाहीत येत, त्याची कुठची कल्पना दिली जात नाही आणि विचारल्यानं सांगतात की अचानक ड्रायव्हरला बरं नाही, कंडक्टर मिळाले नाहीत, अशी यांची उत्तरं असतात. त्यामुळे ग्रामीण भागातील जी मुलं कॉ शिरोड्यामध्ये कॉलेजला जातात, वेंगुर्ल्याला जातात किंवा आजगाव शाळेमध्ये जातात, या मुलांना फार मोठं समस्या निर्माण होते आणि त्यांच्या तक्रारी ह्या ग्रामपंचायतकडे येतात, पालकांच्या, विद्यार्थ्यांच्या. त्यामुळे अशा पद्धतीचा हा इशारा द्यावा लागलेला आहे.
कणकवलीतील हायवे बाधित एका निष्कासित घरावर संबंधित विभागाच्या आदेशानंतरही कारवाई होत नसल्याचा आरोप आत्माराम राणे यांनी केला आहे. तसंच या प्रकरणी माहिती अधिकारात चुकीची माहिती दिल्याचा आरोपही त्यांनी केला आहे. पाहूयात.
अ, मी आत्माराम रमाकांत राणे, राहणार कणकवली टेंबवाडी. माझी अ, जमीन कणकवली शहरालगत, कणकवली हायवेलगत अ, वार्ड क्रमांक तीनमध्ये आहे आणि तिथे लागून मांजरेकरांची अ, एक घरपरडं आहे. त्या घरपरडं ते हायवे बाधित झालेलं असून ते घर नंबर एकोणपन्नास वार्ड क्रमांक तीन अ, ह्या घरातून अ, माझ्या जमिनीचे अधिकृत बांधकाम केलं आहे, तिथून विद्युत पुरवठा चालू आहे. म्हणून मी प्रांत अ, प्रांतांना अम, जून महिन्यात अ, तक्रारी अर्ज केला होता. त्या तक्रारी अर्जानुसार प्रांतांनी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण अ, राष्ट्रीय महामार्ग सावंतवाडी यांना नोटीस पाठवली होती आणि त्या नोटिसीच्या अनुषंगाने राष्ट्रीय महामार्ग यांनी प्रदीप मांजरेकर व सत्यम भगवान मांजरेकर यांना नो नोटीस बजावली आणि त्याच्यात पंधरा दिवसाचा कालावधी दिला होता. तिथे कुठेही त्यांनी असं म्हटलं नाही की त्यांना अम, आपला खुलासा त्यांना देण्यात यावा, कुठे त्यांना डायरेक्ट निष्कासित करण्याची कारवाई अ, चे आदेश दिले होते. पण पंधरा दिवसाच्या कालावधीत मांजरेकरांनी आपले घर स्वतःहून काढून घेण्यात यावे असं अर्जात अ, नोटीसमध्ये म्हटलं होतं. तिथे कुठेही मांजरेकरांनी ते स्वतःहून घर काढलं नाही. नंतर मी राष्ट्रीय महामार्ग सावंतवाडी या विभागाला माहितीच्या अधिकारात विचारणा केली असता त्या माहितीच्या अधिकारात त्यांनी मांजरेकरांकडचा संपर्क करून, माझा आरोप आहे की संपर्क करून त्यांच्याकडून खुलासा घेतला आणि ते खुलासा माहितीच्या अधिकारात त्यांनी उत्तर म्हणून दिलेला आहे आणि घर नंबर एकोणपन्नास ऐवजी पंचेचाळीस असं दिलेला आहे, जे पूर्णपणे माहिती ही चुकीची आहे. त्यामुळे संबंधित कार्यालयातील अधिकारी व तेथील कर्मचारी यांच्यावर कारवाई व्हावी असा माझा आरोप आहे.
दारूच्या नशेमध्ये चक्क पोटच्या मुलानंच आईचा खून केल्याची धक्कादायक घटना कणकवली तालुक्यातील वारगाव सोरोप सुतारवाडी इथं घडली आहे. बुधवारी रात्री राहत्या घरी घडलेल्या या घटनेत आई प्रभावती रामचंद्र सोरप या जागीच मृत्युमुखी पडल्या. याबाबत पोलिसांनी घटनास्थळी तात्काळ धाव घेऊन मुलगा रवींद्र रामचंद्र सोरप याला अटक केली आहे.
आरोपी रवींद्र याला दारूचं व्यसन आहे. सुरोप कुटुंबीय वारगाव सुरोप सुतारवाडी येथील एका घरात राहत असून या घरामध्ये पाच बेराड्या आहेत. बुधवारी रात्रीच्या सुमारास प्रभावती व मुलगा रवींद्र यांच्यात काही कारणावरून वाद झाले. त्यातून संतप्त झालेल्या रवींद्र यानं थेट कोयत्याने आईच्या डोक्यावर आणि ठिकठिकाणी वार केले. रवींद्र याने रक्तबंबाळ स्थितीतील आईला तसंच ओढत ओढत घराच्या ओट्यावर आणलं. अवघ्या काही क्षणामध्ये घडलेल्या प्रकारामुळं सुरोप कुटुंबीय अक्षरशः हादरून गेलेत. दरम्यान उपविभागीय पोलीस अधिकारी घनश्याम आढाव, पोलीस निरीक्षक तेजस नलावडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर सावंत, पोलीस उपनिरीक्षक महेश शेडगे, हवालदार मिलिंद देसाई घारकर आदींनी घटनास्थळी धाव घेऊन घराच्या परिसरातच लपलेल्या रवींद्र याला अटक केली. खुनासाठी वापरलेला कोयताही जप्त करण्यात आला.
परंपरा, संस्कार अन रीतिरिवाज जपणारा सिंधुदुर्ग जिल्हा. बुद्धिवंत विचारवंत लोक या भूमीत होऊन गेलेत, आजही आहेत. भारताला मिळालेली रत्नही याच लाल मातीत जन्माला आले. मात्र या जिल्ह्यातील तरुण अवैध मार्गाला का वळतायत हा खरा प्रश्न आहे. पाहुयात याबाबतचा स्पेशल रिपोर्ट. सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यांनी अवैध धंद्यांचा बिमोड करण्याचा निर्धार केला. त्यानंतर आता पोलीस खातंही चांगलंच ऍक्टिव्ह झालंय. हप्तेखोरीनं बदनाम झालेल्या खाकीतील काही स्वच्छ माणसं आज या धडक कारवाईत पुढे दिसतायत. मात्र पुन्हा प्रश्न तोच पडतोय की युवक अवैध मार्गाला जातातच का? सिंधुदुर्ग हा मनी ऑर्डरवर जगणारा जिल्हा अशी एकेकाळची ओळख. जनरल जगन्नाथराव भोसले, बॅरिस्टर नाथ पै, मधु दंडवते, शिवरामराजे भोसलेंचा जिल्हा म्हणून तो ओळखला जायचा. तर आजतागायत माजी मुख्यमंत्री खासदार नारायण राणेंचा जिल्हा म्हणून या सिंधुदुर्गची ओळख आहे. गेली चार दशकं त्यांनी या जिल्ह्यासाठी वेचली आहेत. सिंधुदुर्ग राज्यातील पहिला पर्यटन जिल्हा म्हणून ओळख निर्माण करून देण्याचा मानही त्यांनाच जातो. विकासात्मक कार्य करताना विरोधाच्या राजकारणामुळे अनेक प्रकल्पही रखडले आणि रोजगारही म्हणावा तसा निर्माण झाला नाही. इथल्या एम आय डी सीत मोठे उद्योग न येण्याचं कारणही विरोधाला होणारा विरोधच. यात अनेकदा सत्तापालट झाली, पण ही परिस्थिती काही फारशी बदललेली नाही. आजही रोजगारासाठी चाकरमानी म्हणवले जाणारे भूमिपुत्र मुंबई, पुणे आणि ठाणे इथं नोकरी करतात. त्यांच्याही तीन पिढ्या मुंबईतच. दुसरीकडे गोवा राज्यात जाणाऱ्यांची संख्याही कमी नाही. रोज ये जा करताना अनेकांनी अपघातात जीवही गमावलाय. तर काही जिल्ह्यातच छोटे मोठे व्यवसाय, नोकरी करत आपला चरितार्थ चालवत आहे. मात्र जलद श्रीमंत होण्याची हाव येथील काही युवकांना अवैध धंद्यांकडे वळवते. पदवीधर, उच्च शिक्षण घेतलेले अनेक तरुण नैराश्येतून व्यसनी झाले. त्या जिल्ह्यात नोकरी करून मिळणारा पगार फारच तुटपुंजा, म्हणून वयाची पस्तीशी ओलांडूनही अनेकांची लग्नही जमत नाहीये.
यामागे सर्वात मोठी समस्या कोणती असेल तर ती आर्थिक उत्पन्न अन व्यसनाधीनता. दरम्यान कमी काळात पैसा कमवायची हायफाय लाईफस्टाईलच्या प्रेमात पडलेली युवाई अवैध धंद्यांकडे वळली आहे. रात्रंदिवस काम करून पाचशे ते एक हजार रुपये मानधनापेक्षा एका रात्रीत मारलेल्या ट्रिपमधून दिवसाला मिळणारे दोन ते तीन हजार रुपये त्यांना प्रिय झाले. कमी काळात लाखो रुपये कमवायची हाव त्यांना लागली आहे. यामुळे आपले शिक्षण, प्रतिष्ठा, पोलिसी कारवाई याची चिंताच त्यांना राहिलेली नाही. त्यात खाकीतील हप्तेखोरी याला खतपाणी घालणारी ठरली आहे. कर्नाटकातून दोडामार्ग तालुक्यातील चोर वाटांनी गांजाची गोव्यात होणारी तस्करी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सीमेवर असणारे सावंतवाडी, वेंगुर्ला, दोडामार्ग तालुक्यातून सर्रास होते. त्यात अनेक गावांची आणि रस्त्यांची नावं सांगता येतील. आता हे लोण खारेपाटणपर्यंत पोहोचलंय. तपासणी नाक्यावर असणारे हितसंबंध यासाठी अवैध धंदेवाईकांच्या हिताचे ठरतायत. कधी भाजीतून तर कधी अन्य शक्कल लढून तस्करी करणारे युवक पुष्पा बनू पाहताय. त्यात तस्करीसह सेवन करणाऱ्यांचीही संख्या अधिक आहे. चांगल्या घरातील मुलंही या व्यसनाच्या आहारी जात आहे. अवैध मार्गाला गेलेल्या या युवकांना दलदलीतून बाहेर काढणं काळाची गरज होती. राज्याचे कॅबिनेट मंत्री तथा पालकमंत्री नितेश राणे यांनी ती गरज ओळखून आक्रमक भूमिका घेतली आहे. अवैध धंदे बंद करण्यासाठी त्यांनी ताकद लावली आहे. हे करत असतानाच या युवकांना चांगल्या मार्गालाही आणण्यासाठी त्यांनी विचार केलाय. ते ज्या जिल्हा बँकेचे संचालक आहेत त्या बँकेत नोकर भरती जाहीर करण्यात आली आहे. त्र्याहत्तर लिपिक पदांसाठी त्यांनी भरती प्रक्रिया सुरू करून स्थानिकांना प्राधान्य देण्याचं बँक अध्यक्ष मनीष दळवी यांनी जाहीर केलंय. निश्चितच ही बाब अभिनंदनीय आहे. यानंतरही जिल्ह्यातील बेरोजगारांना रोजगार देण्यावर त्यांचा भर आहे. ही नव्या पर्वाची सुरुवात असून आता पर्यावरणाला हानी न करणारे उद्योग, व्यवसाय, कारखाने, कंपन्या मोठ्या प्रमाणावर आणणं आवश्यक आहे. पालकमंत्री नितेश राणेंची पावलं देखील त्या दिशेनं पडताना दिसत आहेत. माजी मुख्यमंत्री खासदार नारायण राणे, माजी मंत्री आमदार दीपक केसरकर, आमदार निलेश राणे यांनीही भक्कम साथ त्यांना दिली आहे. त्यामुळे हा पॅटर्नच या पिढीला बर्बाद होण्यापासून रोखण्यासाठीच जालिम औषध बनलाय. यामुळे नैराश्यातून आणि पैशांची हाव बाळगून अवैध मार्गाला गेलेली युवा पिढी नक्कीच चांगल्या मार्गाला जाताना दिसते यात शंका नाही. एवढंच नाही तर सिंधुदुर्ग आणि कोकणचं नाव उज्ज्वल करणाऱ्यांच्या यादीतही भरच पडेल एवढं मात्र निश्चित.
तीन महिन्यांच्या बंदी कालावधीनंतर मालवणात किल्ले सिंधुदुर्ग होडी प्रवासी वाहतूक आणि जलपर्यटन सुरू झालं आहे. पर्यटकांची वर्दळ वाढली असून किल्ले सिंधुदुर्गसह जलपर्यटनाला पसंती देत आहेत.
पावसाळी कालावधीत मालवण जलपर्यटन आणि किल्ले सिंधुदुर्ग प्रवासी वाहतूक बंद होती. एक सप्टेंबरपासून अधिकृत पर्यटन हंगाम सुरू झाला होता. मात्र पावसाळी वातावरण आणि समुद्र खवळलेला असल्यानं होडी सेवा बंद होती. किल्ले सिंधुदुर्ग प्रवासी होडी संघटनेनं बंद ठेवण्याचा निर्णय घेतला होता. आता समुद्र काहीसा शांत झाला आणि पावसानं देखील उघडीप घेतल्यानं आजपासून होडी सेवेला सुरुवात झाली. आज पहिल्याच दिवशी किल्ले सिंधुदुर्गवर जाण्यासाठी पर्यटकांनी गर्दी केली होती. जलपर्यटन देखील सुरू झालं आहे. दांडी किनाऱ्यावरती सकाळपासून jet ski, banana ride, bumper ride, boat safari अशा विविध जलक्रीडांचा आनंद लुटण्यासाठी पर्यटकांनी गर्दी केली होती. हवामान जसं चांगलं होत जाईल तसे टप्प्याटप्प्याने मालवणसह जिल्ह्याच्या इतर किनाऱ्यावरती देखील जलपर्यटन सुरू होणार आहे. चुला किनाऱ्यावरील बंधाऱ्याच्या उतारावरती उभी करून ठेवलेली रामचंद्र मणचेकर रापण संघाची नौका समुद्राला अचानक आलेल्या मोठ्या भरतीमुळं लाटांच्या तडाख्यानं समुद्रात ओढली गेल्याची घटना घडली. दोन तासांच्या अथक प्रयत्नानंतर ही नौका बंधाऱ्यावरती आणण्यात मच्छीमारांना यश आलं. मात्र या दुर्घटनेत नौका फुटल्यानं तसंच जाळी फाटली गेल्यानं सुमारे सहा ते सात लाख रुपयांचं नुकसान झालं आहे. मच्छीमारांनी दिलेल्या माहितीनुसार मालवण धुरीवाडा येथील चुला किनाऱ्यावरील रामचंद्र मणचेकर रापण संघाचे मच्छीमार बुधवारी सकाळी सात वाजता ओहोटीच्या वेळी लीलावती या रापणीच्या नौकेद्वारे समुद्रात रापण लावली होती. सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास रापण ओढून झाल्यावर मच्छीमारांनी नौका किनाऱ्यावर आणून बंधाऱ्यावरील सिमेंट कॉन्क्रीटच्या उतारावर आणून उभी करून मच्छीमार घरी गेले. मात्र अर्ध्या तासाच्या वेळेतच समुद्राला मोठी भरती आल्यानं किनाऱ्यावर मोठ्या प्रमाणात पाणी भरून जोरदार लाटांनी बंधाऱ्यापर्यंत धडक दिली. लाटांच्या या जोरदार तडाख्यात बंधाऱ्याच्या उतारावर उभी असलेली रापण नौका सापडून ती समुद्राच्या पाण्यात ओढली गेली. नौका समुद्रात गेल्याचं काही स्थानिकांना दिसताच त्यांनी मच्छीमारांना माहिती दिली. माहिती मिळताच मणचेकर रापण संघाचे मच्छीमार व इतर स्थानिक मच्छीमार यांनी घटनास्थळी धाव घेत नौका समुद्रात वाहून जाऊ नये यासाठी व नौका किनाऱ्यावरती आणण्यासाठी प्रयत्न सुरू केले. मात्र लाटांच्या माऱ्यात समुद्रात हेलकावे खाणारी नौका मध्यभागातून फुटली तसंच त्यातील मासेमारी जाळी बंधाऱ्याच्या दगडांमध्ये अडकून फाटली गेली. लाटांच्या माऱ्यामुळे अडचणी येत असल्या तरी मच्छीमारांनी समुद्रात उतरून या बंधाऱ्यावरून दोरीच्या साहाय्याने दोन तासांच्या अथक प्रयत्नानंतर नौका बंधाऱ्यावर आणण्यात यश मिळवलं. या दुर्घटनेत रापण नौका फुटल्यानं तसंच जाळी तुटल्यानं व इतर मच्छीमारी साहित्याचं नुकसान असं मिळून सुमारे सहा ते सात लाखांचं नुकसान झाल्याचा अंदाज मच्छीमारांनी वर्तवला.
बावीस जूनपासून दुरुस्तीच्या कामासाठी बंद असलेला राजकोट किल्ला पर्यटकांसाठी सुरू करण्यात आला आहे. पर्यटकांची होणारी गर्दी लक्षात घेता सुरक्षेसाठी सीसीटीव्ही कॅमेरा आणि पोलीस बंदोबस्त असणं आवश्यक आहे. मालवण राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नव्या पुतळ्याचं पूजन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते अकरा मे रोजी झालं होतं. त्यानंतरच्या पावसात तेथील चबुतऱ्याचा मातीचा भराव खचला होता. त्यामुळे दुरुस्तीच्या कामासाठी सार्वजनिक बांधकाम विभागानं बावीस जूनपासून पर्यटकांसाठी बंद केला होता. गेले दोन महिने चबुतऱ्याच्या सभोवती दुरुस्ती करण्यात आली. चबुतऱ्याच्या ठिकाणचे काम पूर्ण झाल्यानंतर आता अधिकृतरित्या पर्यटकांसाठी किल्ला सुरू करण्यात आला आहे. अजूनही किल्ला परिसरातील कामं सुरू आहेत. तटबंदी अनेक ठिकाणी ढासळत होती. तटबंदी दगडाच्या सभोवताली स्टील वापरून सिमेंटच्या सहाय्यानं मजबूत करण्यात येत आहे. दुरुस्तीची कामे जरी सुरू असली तरी मालवणचे वाढते पर्यटन लक्षात घेता सुरक्षेच्या दृष्टीने उपाययोजना करणं गरजेचं आहे. सीसीटीव्ही आणि पर्यटन हंगामात पोलीस बंदोबस्त असणं आवश्यक आहे. जुन्या मुंबई गोवा महामार्गावरील भगदाड तात्काळ बुजवण्याचं काम पालकमंत्री नितेश राणे यांच्याकडून आदेश आल्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागानं केलं. मात्र या ठिकाणाहून शंभर मीटरवर असणारी खचलेली साईडपट्टी आजही तशीच आहे. त्यामुळे ती साईडपट्टी बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना दिसली नाही का, असा सवाल केला जात आहे. सावंतवाडी बस स्थानकात electric S T bus charging centre उभारण्यासाठी कोलगाव वीज उपकेंद्र ते बस स्थानक या मार्गावर केबल टाक, मात्र यासाठी ठेकेदारानं मारलेले चर खडीनं बुजवले, ते योग्य रीतीने बुजवत डांबरीकरण करण्यात आलं नाही. त्यामुळे अपघाताला आमंत्रण मिळत असून मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता आहे. याबाबत वारंवार तक्रारी आवाज देखील उठवण्यात आले, मात्र बांधकाम विभाग झोपेत आहे. लवकरच खडीकरण करू असं आश्वासन सार्वजनिक बांधकाम अधिकाऱ्यांनी देऊन आज दोन आठवडे निघून गेले, मात्र परिस्थिती तशीच आहे. त्या त्या रस्त्यावरून मोठी रहदारी असते, तसंच शाळा हॉस्पिटल जवळ असून मोठ्या वर्दळीचं ठिकाण आहे, परंतु याकडे सार्वजनिक बांधकामकडून दुर्लक्ष केलं आहे. चरामुळे खचलेली साईडपट्टी पुन्हा पूर्ववत केली नाही. दरम्यान काही दिवसांपूर्वी येथील I T I समोर पडलेलं भगदाड देखील पालकमंत्री नितेश राणे यांच्या आदेशानंतर बुजवलं गेलं. तोवर हा विभाग झोपेतच होता. त्या ते भगदाड बुजवताना साईडपट्टी ठीक करतील अशी अपेक्षा होती, मात्र तसं झालं नाही. तिथूनच दिसणारी अथवा ज्या रस्त्यानं अधिकारी आले त्या रस्त्याला नसलेली साईडपट्टी त्यांना दिसली नसेल का, हा खरा सवाल उपस्थित होतोय.
पुणे मुंबई गोवा महामार्गावरील कोलगाव येथे सावंतवाडी बस स्थानकात electric S T bus charging centre उभारण्यासाठी जी लाईन टाकली होती त्या केबलसाठी जे खणलेले चर होते ते चर योग्य पद्धतीनं बुजवले गेले नाहीत, त्यात फक्त खडी टाकण्यात आली. मागच्या वेळी सुद्धा यावर आपणही लक्ष वेधलं, वारंवार लोकांच्या तक्रारी झाल्या आणि त्यानंतर फक्त खडी टाकून तिथे आपण डांबरीकरण लवकरच करू असं आश्वासन सुद्धा सार्वजनिक बांधकामच्या अधिकाऱ्यांनी दिलं. मात्र अद्याप दोन आठवडे झाले तरी त्यावर कोणतीही कार्यवाही झालेली दिसत नाही. नुकतंच I T आयच्या समोर सुद्धा एक पडलेलं भगदाड आपल्या माध्यमातून जेव्हा आपण दाखवलं, पालकमंत्र्यांच्या माध्यमातून त्यांना आदेश आले. नितेश राणेंनी स्वतः या संदर्भात लक्ष वेधत सार्वजनिक बांधकामला तशा सूचना केल्या होत्या आणि त्यानंतर ते भगदाड बुजवलं. पण त्या भगदाडापासून समोर शंभर मीटर अंतरावर दिसणारे हे जे चर आहे किंवा जिथनं हे सुरू होत आहे ते मात्र सार्वजनिक बांधकामच्या अधिकाऱ्यांना दिसलं नाही का, हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. कारण आजही त्यावर कोणत्याही पद्धतीने योग्य ती कार्यवाही झालेली दिसत नाहीये. त्यामुळे इथून प्रवास करणाऱ्या प्रवाशांनाही त्याचा नाहक त्रास होतोय, अपघाताची शक्यता आहे. साईड पट्टी पूर्णतः फसली आहे. हॉस्पिटल, दवाखाने, त्याचबरोबर आपलं शाळा कॉलेजेस सुद्धा तिथे आहेत आणि रहदारीचं वर्दळीचं ठिकाण आहे. त्यामुळे निश्चितच धोका मोठा संभवतोय आणि यावर लक्ष देण्याची गरज आहे. सार्वजनिक बांधकामचे अधिकारी यावर लक्ष देत नसल्यामुळं सगळ्या गोष्टी मंत्र्यांनी सांगितल्यानंतरच ते आपल्या जबाबदारीचं भान ठेवणार आहे का, हा प्रश्न सुद्धा या निमित्तानं निर्माण होतोय. आणि त्यामुळे सार्वजनिक बांधकामचे अधिकारी अशा लोकांच्या जीवितास धोका पोहोचणाऱ्या गोष्टींकडे लक्ष देणार नसतील तर ते नेमकं करतात काय, हा सवाल सुद्धा सावंतवाडीकर करत आहेत.
साहेब, आरक्षणाच्या मुद्द्यावरून ओबीसी आणि मराठा समाज दोन्ही आक्रमक झाले पाहायला मिळतात, कारण मराठा जो शब्द आहे जी आरमध्ये तो त्याला भुजबळांनी विरोध केलाय, कसं बघता?
माझ्या माझ्याकडे त्याची त्यांनी कुठल्या बाबतीचा विरोध केला हे आताची मला माहिती नाही, पण मला एवढं सर्व स्पष्ट माहिती आहे, कोण कोणाचा हक्क हिरावून घेत नाही आहे. ओबीसी समाजाच्या आरक्षणा हात न लावता मराठा समाजाला जे काय आरक्षण द्यायचं आहे, जे काय अधिकार द्यायचे आहे, त्या दृष्टिकोनातून घेतलेला तो निर्णय आहे. भुजबळ साहेबांच्या समोर कुठलेही गैरसमज असतील तर ते दूर करण्याचं काम आमचे आदरणीय मुख्यमंत्री करतील.
साहेब, दसरा मेळाव्याला दोन ठाकरे बंधू एकत्र येण्याची चर्चा चालू आहे.
तुम्ही काय करू शकतो त्याला, तुम्ही मला सांगा मी काय करू शकतो त्याबद्दल. त्यांनी एकत्र यावं, एकत्र बसावं, एकत्र जेवण द्यावं, खावं, अतिशय चांगली गोष्ट आहे. कुठलंही कुटुंब अगर एकत्र येत असेल तर त्याचं कौतुकच करायला हवं. ते एवढे पतपेढीच्या निमित्ताने एकत्र आले की नाही, बाप रे, सगळ्या विरोधकांचा धुवा उडून दिला. एवढा धुवा उडवून दिला की आम एकवीस शून्य झालं. म्हणजे परत परत आता एकत्र येत असतील तर त्यांना माझ्या शुभेच्छा आहे.
कारवाई केली कणकवलीमध्ये, त्यानंतर आतापर्यंत जवळजवळ कोट्यवधींचा मुद्देमाल जप्त झालेला आहे. पोलिसांकडून कारवाई होत आहे, सतत कारवाई होत आहे, मात्र कुठेही हा जी प्रकार आहे तो मात्र पूर्णतः थांबलेला दिसत नाही. काल रात्री देखील अगदी कोट्यवधी रुपयाची दारू जी आहे पुन्हा जप्त करण्यात आली.
तर तुम्हाला असं वाटतं की वर्षानुवर्ष चालू असलेला प्रश्न लगेच संपावा, त्याला काही प्रक्रियेची वेळ द्यायची तुमची तयारी आहे की नाही?
शेवटी जिल्हा प्रशासन, जिल्हा पोलीस हे आपल्या माध्यमातून जे विविध आता कारवाई तुम्ही रोज तुम्ही दिवसातले किमान चार बातम्या देत आहेत, तर आम्हीही बघतोय की का-, कुठल्या पद्धतीने कारवाई अतिशय जोमाने सुरू आहेत. म्हणजे ह्या गोष्टी आपल्या जिल्ह्यामध्ये चालू होत्या आणि आपण नजरअंदाज करत होतो, पण आता कारवाई होत आहेत. थोडा तुम्ही वेळ द्या, प्रत्येक गोष्टीवर माझ्या बारकाईने लक्ष आहे, म्हणून मी काय करू शकतो हे मी पोलिसांना दाखवलं आहे. पण आता मला पोलिसांना संधी द्यायची आहे. पोलीस आपलं काम प्रामाणिक पद्धतीने करतायत, लोकांच्या अपेक्षा आमच्याकडून वाढलेल्या आहेत. कधी नाही तर ह्या मोठ्या कारवाया आपल्या जिल्ह्यामध्ये होत असताना आपल्याला दिसत आहेत, म्हणून तुम्ही संयम ठेवा, कोणालाही आम्ही सोडणार नाही. ते हिंदीमध्ये डायलॉग चुन चुन के मारेंगे असा प्रकार होणार.
सावंतवाडी शहरातील सुमारे साठ कंत्राटी सफाई कामगारांना सणासुदीच्या काळातही पगार न मिळाल्यानं तीव्र संताप व्यक्त करण्यात आला होता. सुमारे तीन वर्षाचा पी एफ थकीत असताना एक महिन्याचा पगार देण्याचं आश्वासनही पाळलं गेलं नाही. अखेर या कारभाराविरोधात पंधरा सप्टेंबर रोजी बेमुदत उपोषणाला बसण्याचा इशारा कामगारांनी दिला होता. परंतु आज साठ कामगारांच्या खात्यामध्ये पगार जमा करण्यात आल्याची माहिती माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी दिली आहे. यामुळे मोठा दिलासा सफाई मित्रांना मिळाला आहे. साळगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली आंदोलन होणार होतं, मात्र तत्पूर्वीच दणक्यानंतर जाग आलेल्या प्रशासनानं सावंतवाडी नगर परिषदेच्या कंत्राटी कामगारांचे पगार अदा केले आहेत. यामुळे मोठा दिलासा सफाई मित्रांना मिळाला आहे. साळगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन होणार होतं, मात्र तत्पूर्वीच दणक्यानंतर जाग आलेल्या प्रशासनानं सावंतवाडी नगर परिषदेच्या कंत्राटी कामगारांचे पगार अदा केले. कामगारांच्या खात्यामध्ये आज जमा पैसे होत आहेत. सुमारे साठ कामगारांचे पगार आज पूर्ण झाले अशी माहिती माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी दिली आहे. नुकतीच सावंतवाडी शहरातील गुरुकुल येथे माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांच्या अध्यक्षतेखाली कंत्राटी सफाई कामगारांची बैठक झाली होती. या बैठकीत कामगारांनी नगर परिषदेच्या कारभारावरती जोरदार टीका केली होती. प्रशासक तथा प्रांताधिकारी हेमंत निकम यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत पगार आणि पी एफ देण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं. मात्र तांत्रिक कारणं पुढे करत अधिकाऱ्यांनी यावर कोणतीही कारवाई केली नाही असा आरोप कामगारांनी केला होता. सणाच्या तोंडावरती पगार न मिळाल्यानं कामगारांच्या कुटुंबाला आर्थिक अडचणींना तोंड द्यावं लागल्याची कैफियत त्यांनी मांडली होती. अखेर इशाऱ्यानंतर भानावर आलेल्या प्रशासनाकडून पगार अदा करण्यात आले आहेत. अखेर इशाऱ्यानंतर भानावर आलेल्या प्रशासनाकडून पगार अदा करण्यात येत आहेत. त्यामुळे सफाई मित्रांना मोठा दिलासा मिळाला असून माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर व कामगारांच्या लढ्याला यश आलं आहे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. जन्मदात्री आईवर कोयत्याने वार, कणकवलीत मुलाकडून आईचा खून. सफाई मित्रांना मोठा दिलासा, खात्यात पगार जमा. आणि किल्ले सिंधुदुर्ग होडी प्रवासी वाहतूक सुरू, पर्यटकांची संख्या वाढली. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचं नंबर वन महाचॅनल kokansad live. धन्यवाद.